काँग्रेस पक्षात जिल्हा पातळीवर सध्या कुठलेही मतभेद नाहीत. सर्व संघटितपणे काम करत असून राहुल गांधी यांना पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी ताकदीनं कामाला लागूया असं आवाहन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांनी केलं. जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये किमान सहा आमदार काँग्रेसचे असतील असा निर्धारही यावेळी करण्यात आला.
माजी आमदार पी एन पाटील यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे, माजी खासदार जयवंतराव आवळे, उपमहापौर भूपाल शेटे, शहराध्यक्ष प्रल्हाद चव्हाण यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष आवाडे यांनी काँग्रेस पक्षात जिल्हा पातळीवर आता कुठलेही मतभेद नसल्याचं स्पष्ट केलं. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांना ताकदीनं सामोरं जाण्याचं आवाहनही त्यांनी केलं. कोल्हापूर लोकसभेवर काँग्रेसचा हक्क आहे, मात्र ही जागा राष्ट्रवादीकडे जाणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे कोल्हापूर लोकसभेसाठी अजूनही आपण आग्रही असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आगामी निवडणुकांमध्ये काँग्रेसचे किमान सहा आमदार निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन प्रकाश आवाडे यांनी केलं. शिवाय काँग्रेसची कामं घरोघरी पोहोचवा, काँग्रेसच्या काळात सुरू करण्यात आलेल्या अनेक योजनांची नावं बदलून त्याच योजना सुरू ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे खोटं बोल पण रेटून बोल हा भाजपचा कारभार असल्याची टीकाही प्रकाश आवाडे यांनी केली.
बाजूला हे सगळे प्रश्न, दुसऱ्या बाजूला खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीची भूमिका घेऊन त्यांचं राजकारण काय चाललंय. गॅस त्यांनी जाहिराती प्रत्येक पेट्रोल पंपावर लागल्या, गॅस सगळ्या भगिनींना कायम फुकट म्हणून. एकदा शेगडी आणि गॅस दिला पी एन साहेब, त्याच्यानंतर दुसरा गॅस कुणाला मिळाला असेल तर त्यांनी सांगावं कुठल्याही माय भगिनींना. जाहीरपणानं आम्ही सगळं त्या त्यांच्या घोषणेच्या संबंधीच्या सुरू आहे. आता नवीन सुरू केले त्यांनी आरोग्य, एवढ्या लोकांना आम्ही मोफत आरोग्याची सेवा देणार, हे करणार ते करणार, त्यांना आयडेंटिटी कार्ड देऊन त्यांनी दवाखान्यात जायचं आणि फुकट. आणि या योजना पूर्वी नव्हत्या का?
प्रदेश उपाध्यक्ष पी एन पाटील यांनी देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे सुरू असल्याची टीका केली. मोदींच्या या सर्व कारभाराला जनता आता कंटाळली आहे. लोकांना पुन्हा काँग्रेसच पाहिजे असून कार्यकर्त्यांनी आता कुठलाही विचार न करता काँग्रेसचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी कामाला लागावं असं आवाहनही त्यांनी केलं. दहशतवादी हल्ल्यानंतर राहुल गांधी यांनी कसलंही राजकारण न करता सैन्यासोबत राहण्याचं जाहीर केलंय. भारतीय सैनिकांनी पाकिस्तानवर हल्ला केला, त्यांचे अनेक सैनिक मारले गेले, दहशतवादी मारले गेले, मात्र या सर्व प्रकरणाला राजकीय रंग दिला जात असल्याचा आरोपही यावेळी पी एन पाटील यांनी केला. काँग्रेसच्या काळात अनेक वेळा पाकिस्तानात घुसून त्यांचे सैनिक मारले, मात्र याला कधीही राजकीय रंग दिला गेला नसल्याचंही पी एन पाटील म्हणाले.
त्यांना येऊन मारायचं काम पाकिस्तानीच्या दयाने अतिरेक्यांनी या ठिकाणी केलं. आम्ही जाऊन त्यांचे अतिरेकी मारले, आम्ही त्यांचे सैनिक मारले, सामान्य माणूस मारला नाही, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि या ठिकाणी कशा करता सांगतात मी त्यांचा बदला घेतला, आमचे चाळीस मारले, मी त्यांचे साडेतीनशे मारले, कोण मोजायला गेलाय? पण राहुल गांधींनी सांगितले बोलायचं नाही, आम्ही गप्प आहे या ठिकाणी. ताते आपल्याला माहिती आहे, राहुल गांधींनी सांगितले त्या त्या पाकिस्तानच्या राजकारणात युद्धाच्या प्रकरणामध्ये आपण काही बोलायचं नाही, सरकारच्या पाठीशी आहे. राहुल गांधींनी पहिल्या दिवशी आम्हाला सगळ्यांना मेसेज पाठवले, आम्ही तोंड उघडलेलं नाही. पण काही
माजी खासदार जयवंतराव आवळे यांनी काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता काय असतो हे पी एन पाटील यांनी दाखवून दिल्याचं सांगितलं. पक्षाशी गेली अनेक वर्ष ते एकनिष्ठ असल्यानेच त्यांना प्रदेश उपाध्यक्ष पदाची संधी मिळाल्याचा उल्लेखही त्यांनी केला. शिवाय काँग्रेसमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची नोंद पक्षात घेतली जाते. आता वेळ चांगली आली असून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या फसव्या घोषणांना जनता कंटाळली आहे. काळा पैसा आणू म्हणणाऱ्या मोदींनी लोकांना फसवलं असल्याची टीकाही त्यांनी केली. यावेळी माजी आमदार दिनकरराव जाधव, संजीवनी देवी गायकवाड, महिला जिल्हाध्यक्षा सुप्रिया साळोखे, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, करवीर पंचायत समिती सभापती राजेंद्र सूर्यवंशी, जिल्हा परिषद सदस्य राहुल पाटील, जिल्हा बँकेच्या संचालिका उदयानी साळोखे, हिंदूराव चौगुले यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.